हिंदी गाण्यांची पण काय कमाल आहे हां. हिंदी गाण्यांमध्ये एखादं प्रेमाचं गीत म्हणलं का लोकांना वाटतं ही प्रेमात असेल कोणाच्या, आणि दुःखी गाणं जर म्हटलं तर म्हणतील बाईला लयच दुःख झाले म्हणून ही इतके सॅड पॅड गाणं म्हणते. <clears throat> आणि आता तुम्हाला सांगू, आपल्याला जे गाणं आवडतं मग ते दुःखी असो प्रेमाचं असो, <laughs> जे गाणं तुम्हाला आवडणार ते तुम्ही म्हणणार आहे. पण त्या गाणे म्हणण्याचं पण काही लोकांना प्रॉब्लेम की नाही, ही दुःखाचं गाणं म्हणते तर नक्कीच हिला काहीतरी दुःख आहे, आणि ही प्रेमाचं गाणं म्हणते तर ही कोणाच्या तरी प्रेमात असेल म्हणून ही प्रेमाचं गाणं म्हणते. तर मला हे कळत नाही आहे, मग गाणे म्हणायचे तर म्हणायचे कोणते, कोणते गाणे ऐकायचे, कोणते गाणे गुणगुणायचे सांगा बरं. माणूस खुश असतं आणि एखादं सॅड गाणं पण ऐकल्यावर असं वाटतं की ते ऐकत राहावं आणि बोलावं पण, असंही वाटतं माणसाला. पण काही बिनडोक लोकांचं असं असतं ना, काही अर्थ लावतात. तर अशा लोकांकडं अजिबात लक्ष देऊ नका. तुम्हाला जे गाणं आवडेल ते गाणं तुम्ही एन्जॉय करा, म्हणा, आपल्या यूट्यूबला टाका, फोटोला जॉईन करा. मला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही बिनधास्त तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. आणि ज्या लोकांना प्रॉब्लेम होतो त्यांचा तर अजिबात विचार करूच नका, कारण ते लोक रिकामेच आहे. त्यांच्याकडे विषय नसतो ना, तर ते विषय शोधण्याचा प्रयत्न करतात रोज, आणि त्यांच्यामुळेच आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं. हेही लक्षात ठेवा कायम, की अशा लोकांमुळेच आपल्याला काहीतरी ज्ञान भेटतं आणि त्यांच्याकडं ते काही बोलतात ना त्यातून आपण काहीतरी शिकायचा प्रयत्न करा. नाहीतर त्यांच्यामुळे आपण आपलं जगणं त्यांच्या हिशोबाने चालायचं असं अजिबात करू नका. तुम्हाला जे गाणे आवडतील ते गाणे म्हणा, प्रेमाचे म्हणा, दुःखी म्हणा, सॅड म्हणा, जे आवडेल ते. Okay YouTube family.